राज्यातील सर्व शिक्षकांना सध्या अपार आयडीच्या कामाने त्रासलेले असताना आता आरोग्य विभागाने पुन्हा एक नवीन काम शिक्षकांच्या माथी मारलेलं आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या कामामध्ये आता नवीन कामाची भर पडणार आहे. शिक्षण विभागाचा तसा आदेश आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. विद्यार्थ्यांना मिळणार वैद्यकीय सुविधा, सर्व शाळांना शिक्षण विभागाचा आदेश, डॉक्टरांशी करावा लागणार करार. दररोज किमान 6 ते 7 तास विद्यार्थी शाळांमध्ये असतात. या कालावधीत काही विद्यार्थ्यांना तातडीच्या वैद्यकीय उपचारांची गरज भासू शकते. काही प्रसंगी डॉक्टरांची तातडीची मदत शाळेत लागू शकते. म्हणून आता शाळांना नजीकच्या दवाखान्यांशी, जवळपासच्या डॉक्टरांशी ऑन कॉल सेवा उपलब्ध करून देण्याबाबत सामंजस्य करार करावे लागणार आहेत. याद्वारे शाळांना विद्यार्थ्यांसाठी गरजेनुसार डॉक्टर ऑन कॉल सुविधा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. राज्यातील शालेय शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व शाळांना अशा प्रकारे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पावले उचलावी लागणार आहेत. विद्यार्थी शाळेत असताना तातडीच्या वैद्यकीय उपचारांची गरज भासू शकते. अशावेळी शाळेच्या नजीक वैद्यकीय सुविधा असेलच असे नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत शाळा प्रशासनाने समयसूचकता दाखवून तातडीने आवश्यक कारवाई केल्यास विद्यार्थ्यांना वैद्यकीय मदत मिळून काही घटना टाळता येतील. या पार्श्वभूमीवर सर्व शाळांनी विद्यार्थ्यांना तातडीच्या काळात वैद्यकीय सुविधा देण्याच्या दृष्टीने काय उपाययोजना कराव्यात याबाबत शालेय शिक्षण विभागाने मार्गदर्शन सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार शाळांना विद्यार्थ्यांसाठी गरजेनुसार डॉक्टर ऑन कॉल सुविधा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. तसेच शाळेमध्ये प्रथमोपचाराकरता आजारी विद्यार्थ्यांना तातडीची वैद्यकीय व्यवस्था करण्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. शाळांमध्ये संबंधित प्राधिकरणांच्या मानकांनुसार तातडीने प्रथमोपचाराकरता आजारी विद्यार्थ्यांना तातडीची वैद्यकीय व्यवस्था करण्यासाठी प्रथमोपचार खोली उपलब्ध असावी. तसेच शाळेच्या नजीक उपलब्ध असलेल्या शासकीय रुग्णालये, शासकीय आरोग्य केंद्र, खाजगी दवाखाने आणि शासकीय व सार्वजनिक रुग्णवाहिकांचे संपर्क क्रमांक ठळक दर्शनी भागात लावावेत, त्यांच्याशी समन्वय ठेवावा असा आदेशही शिक्षण विभागाने दिला आहे. आपत्कालीन परिस्थितीत विद्यार्थ्यांना रुग्णालयात नेण्याची गरज भासल्यास शाळेकडे वाहन व्यवस्था असावी. विद्यार्थ्यांकरिता शाळा स्तरावर तणावमुक्तीसाठी कार्यशाळा आणि इतर उपक्रमाचेही आयोजन करावे अशा सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनांच्या अंमलबजावणीबाबत संचालक, उपसंचालक महिन्याला आढावा घेतील असेही शालेय शिक्षण विभागाने आता स्पष्ट केले आहे. तर मार्गदर्शक सूचना काय? आवश्यकतेनुसार प्रथमोपचार पेट्या ठेवाव्यात. विद्यार्थी कर्मचाऱ्यांकरता दरवर्षी कमीत कमी एक वैद्यकीय प्रथमोपचार प्रशिक्षण, वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित करावे. आरोग्य शिबिरामध्ये कृत्रिम श्वासोच्छ्वास, कृत्रिम वायुवीजन तर तातडीचे प्रथमोपचार देण्याबाबत प्रशिक्षण द्यावे. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी शाळेत समन्वयक नेमावेत. विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी समुपदेशकांची व्यवस्था करावी.